हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Email. Email म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून संदेश किंवा पत्र पाठवण्याची सुविधा किंवा इलेक्ट्रॉनिक मेल होत आहे. ईमेलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You can send me an email. दुसरा वाक्य आहे, Check your email for the latest update. तिसरा वाक्य आहे, Let me email you the details. चौथा वाक्य आहे, My first task of the morning is to read emails. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.